होता. कुत्रे मरू द्या की मांजर मरू द्या, गाई म्हशीची जिंदगी सरू द्या, जरी ओढणारा बाप माझा हमाल होता तरी तो भीमाचा सच्चा लाल होता. आणि आज आमची गाणी आलीत की तुम्ही फक्त नाचता, त्याच्या पलीकडे मात्र जात नाही. त्याच्या पलीकडे जाण्यासाठी जिजाबाईचे संस्कार तुमच्यावरती होणे महत्वाचं आहे. लहानशा लेकराला माझ्या आईनं, माझ्या मायनं, जिजाईनं संस्कार दिलेत. ते संस्कार मांडण्यासाठी परत महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गायिका अभिनेत्री कोमल धांडे येत आहेत. जिजाईचं गाणं घेऊन, शिवरायांच्या आईचं, आपल्या सर्वांच्या माईचं गाणं घेऊन सादर करत आहोत. कोमल धांडे यांचं जिजाईचं पॉवरफुल गीत, जोरदार टाळ्यांचा कडकडाट.
ती शिवची आई म्हणून महाराष्ट्राला लाभली शिवशाही. धन्य धन्य ती आई, राष्ट्र पावन होई. तिची थोरवी थोर आज महाराष्ट्र गाई. धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई. धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. सगळ्यांना माहिती आहे गाणं? पुढे काय? मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा. धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोर आई, शिवरायाची जिजाई, आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.